साठी जे राज्य येत असेल ते म्हणजे शिवशाही. शिवशाही म्हणजे नक्की काय? शिवरायांनी आपल्या काळ्या मातीला मानलं होतं आई, शिवरायांनी आपल्या काळ्या मातीला मानलं होतं आई. डोळ्यांना दिसणारी प्रत्येक स्त्री हीच तर खरी त्यांची ताई. डोळ्यांना दिसणारी प्रत्येक स्त्री हीच होती त्यांची ताई. जाती धर्माचा कधी भेदभाव केला नाही, जाती धर्माचा कधी भेदभाव केला नाही. अशी होते माझ्या राजाची शिवशाही, अशी होते माझी राजाची शिवशाही. भारत म्हणजे काय? भारत म्हणजे भा म्हणजे तेज, भा म्हणजे तेज, रथ म्हणजे रममान. तेजात रममान झालेला हा माझा भारत देश आहे. आपण म्हणतो भारत माझा देश आहे आणि माझ्या देशावर माझे प्रेम आहे, परंतु या प्रेम करणाऱ्या आई वडिलांची प्रेम मात्र वेगळीच आहेत. परंतु या प्रेम करणाऱ्या आई वडिलांची मात्र प्रेम वेगळीच आहेत. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे म्हणणारे लोकमान्य टिळक, करा किंवा मरा असा संदेश देणारे महात्मा गांधी असे अनेक लोकनेते होऊन गेले. भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा पुस्तकाच्या पहिल्या पानावर फक्त लिहिली जाते. सोशल मीडियाचा आपण वापर करतो, सोशल मीडियाचा वापर करतो. मी असे मत मांडत नाही की सोशल मीडियाचा कोणी वापर करू नका, सोशल मीडियाचा वापर करावा, परंतु सोशल मीडियाचा सोशल तेवढाच वापर करावा असे मी माझे मत मानते. आजकाल काय झाले, ओठांवरचं बोलणं बोटांवर येऊ लागले, ओठांवरचं बोलणं बोटांवर येऊ लागले आणि एका क्लिकनं सारं जग सामावून गेले, एका क्लिकनं सारं जग सामावून गेले. भारत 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 म्हणजे काय? भा-, भारत म्हणजे विचार, भारत म्हणजे एकता, भारत म्हणजे संस्कृती. सगुणशाही परंपरेचा हा माझा भारत देश आहे. सगुणशाही परंपरेचा गौरवशाही इतिहास म्हणजे माझा भारत देश आहे. भारत म्हणजे तेज आहे, भारत म्हणजे संस्कृती आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस असे अनेक महावीर लोकनेते होऊन गेले, असे अनेक महावीर लोकनेते होऊन गेले असे मी म्हणते. आज आपण पाहतो एका तासात आपण पोटातलं पाणी न डगमगता विमानाने प्रवास करू शकतो, एवढा भारत पुढे गेलेला आहे. मी असे म्हणते की भारत एवढा पुढे गेलेला आहे. उदाहरण सांगायचं झालं तर असेच एका पत्रकाराने आपल्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला, कृषी मंत्री साहेब सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करत आहेत यावर तुमचं म्हणणं काय? तर कृषी मंत्री साहेब म्हणाले सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करतायत याचं म्हणजे म्हणजे प्रेम प्रकरण. असाच प्रश्न घेऊन ते विदर्भात गेले आणि म्हणाले कृ-, अं, बाबा रे तुझ्या बापाने आत्महत्या केली हे प्रेम प्रकरणामुळे असं कृषी मंत्री साहेबांचं म्हणणं आहे. परंतु तो मुलगा म्हणतो बा-, माझ्या बापाने आत्महत्या केली हे प्रेम प्रकरणामुळे हे खरं आहे, पण माझ्या बापाने आत्महत्या केली हे प्रेम प्रकरण आहे, ते काळ्या मातीवर प्रेम करणारे हा माझ्या बापाची अपुरी राहिली ही प्रेम कहाणी. त्यावर लता मंगेशकर आपले गीत सादर करत आहेत. ए मेरे वतन के लोगों, ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी, जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. असाच आपल्या संस्थेचा इतिहास आहे, असाच आपल्या संस्थेचा इतिहास आहे. रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना दोन जून दोन हजार एकोणीस रोजी झाली. तेव्हा आपली विद्यार्थी संख्या होती पंचावन्न, परंतु सर्व पालक लोकांनी आपल्याला सहकार्य केले आणि आपले रायझिंग स्टार इंग्लिश मीडियमचे सर्व प्राधान्य पाहून आपल्याला ऍडमिशन मिळाले. तेव्हा आपल्या आत्ताच्या स्कूलची स्ट्रेंथ आहे दोनशे. तरी या रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलसाठी सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात आपले स्वागत करावे आणि असेच सहकार्य आपल्याला द्यावे, असेच सहकार्य आपल्याला द्यावे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर विराजमान झालेले पाहुणे, त्याचप्रमाणे अरे बाबा असे नको करू, व्यवस्थित कर, अशा प्रेमळ स्वभावात बोलणारे आपल्या प्रिन्सिपल मॅडम मस्कर मॅडम यांचे स- देखील मी स्वागत करते. त्याचप्रमाणे लो- अं, मुलांना प्रेमळप्रमाणे जवळ घेऊन सेल्फी काढणारे आपल्या काटे मिस यांचे देखील मी स्वागत करते. आणि काटे सर, त्याचप्रमाणे माझ्या अं, बरोबर असणाऱ्या माझ्या भगिनी टीचर स्टाफ यांचे देखील मी स्वागत करते. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे बहुमोल असे अनमोल आपले लाभलेले ते म्हणजे आपले पालक वर्ग, या देख- देखील सर्वांचे मी स्वागत करते आणि धन्यवाद मानते. Thank you. Clap. सर्व पालक लोकांसाठी धन्यवाद.
Sit down, all of you.
My name is Anusha Majid Garge. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival. Today is fifteen August and we are celebrating seventy-sixth Independence Day. Thank you.
My class teacher name is Priya Miss. Today seventy-six Independence Day in our school, Rising Star English Medium School. Wish you happy. So wish you very happy Independence Day. Independence Day is the most important day history of India. Independence Day is celebrated on fifteen August every year. On this day in nineteen forty-seven, India became free from the British rule. On this day, the Prime Minister of India hoisted the national flag Red Fort in Delhi. The Indian Army, Navy comprise the parade on Red Fort. I love my country very much. दिल हमारे एक है, एक ही है हमारी जान. हिंदुस्तान हमारा है, हम है उसकी शान. इसलिए कहते हैं, मेरा भारत महान, मेरा भारत महान. Once again, wish you very happy Independence Day. Thank you.
Well, I wish you happy Independence Day. The first of all, the patriotic song, Vande.
कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। निकले हैं मैदान में हम जान हथेली पर लेकर, अब देखो दम लेंगे हम जाके अपनी मंजिल पर। खतरों से हंस के खेलना इतनी तो हमें हिम्मत है, मोड़े कलाई मौत की इतनी तो हमें ताकत है। हम सरहदों के वास्ते लोहे की एक दीवार है, हम दुश्मनों के वास्ते होशियार हैं, तैयार हैं। अब जो भी हो शोला बन के पत्थर है पिघलाना, अब जो भी हो बादल बन के पर्वत पर है छाना। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शहात्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आज स्वातंत्र्य भारताला शहात्तर वर्ष पूर्ण झाली. या आनंदमयी पर्वाची सुरुवात गजानन करून राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम, चिमुकल्यांची मनोगते, संगीत, नृत्य अशा विविध कार्यक्रमाने झाली. यावेळी कार्यक्रमास लाभलेले मान्यवर सदोबाच्यावाडीचे उपसरपंच तसेच मु. सा. काकडे कॉलेजचे संचालक व तसेच बाबुराव दादा सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन ऋषिकेश भैया, युवक अध्यक्ष पैलवान नानासाहेब मदने, श्री नितीन आप्पा गायकवाड, बहुजन हक्क परिषद तालुका अध्यक्ष अमोल गायकवाड, अलकताई भंडलकर पुणे जिल्हा संघटिका, पत्रकार श्री सुनील जाधव बारामती तालुका ग्रामीण पत्रकार संघ उपाध्यक्ष, वडगाव निंबाळकर सदस्य श्री अजित भोसले सर, प्रेमलता रांगोळे, राहुल आगम, संतोष दरेकर, लखन लोणकर, मुंबई पोलीस शाळेच्या अध्यक्षा कांचन काटे, माधव काटे, रामदास काटे सर आणि प्रिन्सिपल श्रद्धा मस्कर, रुपाली नलवडे, प्रिया भापकर, दीपाली चव्हाण, शिवाजी साळुंखे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन साळवे मॅडम तर पूजा गाढवे यांनी मान्यवरांचे आभार मानले.
भारत माता की.
Bharat Mata की. Sit down, all of you.